नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण साबुदाणा बटाट्याचे पली पापड बनवणार आहोत. प्रमाण जर परफेक्ट असेल तर साबुदाणाचा पापड आपला अजिबात चुकत नाही आहे. इथे एक वाटी साबुदाणा घेतले, स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवला. त्यासाठी मी धुतल्यानंतर एक वाटी त्याच्यामध्ये पाणी टाकलं, म्हणजे साबुदाणा आपला परफेक्ट भिजतो. एक वाटी साबुदाण्याला 3 वाटी पाणी गरम केलं, उकळ आली की त्याच्यामध्ये साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आणि शिजायला ठेवायचा. त्यासाठी मी इथे 2 बटाटे घेतलेले आहेत कच्चे, ते सर्व किसून घ्यायचे. किसल्यानंतर स्वच्छ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर आता आपला साबुदाणा बघा पारदर्शक झालेला आहे. त्यावेळेला हा बटाटा किसलेला टाकून घ्यायचा. त्याच्यामध्ये 2 मिनटं शिजलं की त्याच्यामध्ये काली मिरी पावडर आणि चिली फ्लेक्स टाकायची आणि झाकण ठेवायचं 2 मिनटं. इथे चिली फ्लेक्स आणि काली मिरीच्या पावडरनी खूप छान टेस्ट येते. आता आपण एका प्लास्टिकच्या पेपरवरती हे पली पापड टाकून घ्यायचे. आता मस्तपैकी कोरडे कुरकुरीत असे पापड उन्हामध्ये पण मी सुकून घेतलेले आहेत. तळून बघूया. इथे बघा पापड तळले गेलेले आहेत आणि साबुदाणा आपला एकदम टम फुगलेला आहे आणि कुरकुरीत आणि असं खुसखुशीत असा आपला साबुदाणा इथे पळी पापड तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक.